शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, तुम्ही पाहू शकतात हे जे झाड आहे ना कापसाचं, हे झाड आपल्या घरी उगलेलं आहे. आपण ह्याला पाणी नाही दिला, ह्याला खत नाही दिला, ह्याला फवारा नाही दिला आणि ह्याला काहीच दिला नाही. तर बांधवांनो, निसर्गच परमेश्वर आहे. आता मग आपण समजा मन आपण मन आहे या देव तारी त्याला कोण मारी. हा, आता बांधवांनो तुम्हाला मी दाखवतो झाड. ही जी फांदी का, थोडं जवळ आहे कॅमेरामन, ही जी फांदी का, ही फांदी ह्या झाडाची ही गळफांदी. ही गळफांदी आपण कोणत्या फांदीला म्हणतो की बुडामधून जी फांदी हे शेंड्या शेंड्यासोबत जे कॉम्पिटिशन करते ना, की ती फांदी त्याची गळफांदी. तर या गळफांदीला पण तुम्ही पाहू शकता किती माल लागलेला आहे. हे बघा, हे दाखवतो. ह्याचे बोंड बघा, ह्याचे बोंड बघा, ह्याच्या बोंडाची साईज बघा, ह्याचे पानं बघा. पानावर सध्या कोणता रोग नाही. ओली तिली मावा फिवा असतंय, पण एवढं काय ह्या झाडं असं म्हणजे इफेक्ट नाही समजा पडला. एक चार आठ दिवसापासून मला वाटत होतं याचा व्हिडिओ बनवा बनवा, पण बरं त्याचा आज योग आला आहे. तर चला तर मी तुम्हाला काय करतो, ह्याच्यावर माल किती हे दाखवतो. आता सुरुवातीला ही गळफांदी घेऊ आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात, इकडं माझ्या हाताकडे दाखवा. सात आठ नऊ दहा अकरा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. आता ही फांदी हा बघा, हे बोंड बोंडाची पद्धत अशी साखळीच आहे का नाही. एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस. आणि सुरुवातीचे हे जे बोंड आहेत का, हे बोंड फुटायलेत आता. अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न एक एक बावन्न. हे बघा इकडे ही फांदी बघा बावन्न. कसे बोंड आहेत साखळीच. त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट. या बघा आता ही पाते बघा कशी साखळी. सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर. आता हे बोंड बघा साखळी त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी ऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्याण्णव ब्याण्णव. हा बघा त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि समजा वीस एकवीस बावीस तेवीस पंचवीस.
जय श्रीराम.
हां, आता बांधवांना तुम्हाला मी सांगतो, हिचे बोंड आणि ह्याचे पाते मिळून एकशे पंचवीस आहेत.
म्हणजे एकशे पंचवीस म्हणलं तरी आपण काय करू, वरचे पंचवीस सोडून देऊ, आपण शंभरच धरू. जरी शंभर झा ह्या झाडावर शंभर बोंड पकले का, तर समजा एकरी जर त्याचं जर आपण ॲव्हरेज जर काढायचं झालं तर एकरी एका बॅगला दहा क्विंटल उतार येईल असे झाड आहे. तर बांधवांनो, ह्याच्या आपल्याला जातीचा मा हे माहीत नाही, कोणत्या जातीचं माहीत नाही, ह्याचा प्रकार कोणचा माहीत नाही, पण उगालं होतं, उगाला म्हणून आपण इथं राखलं. तर राखलं तर तुम्ही बघा हे झाड कसं काय आहे. त्यामुळं आपलं समजा हे रासायनिक खतं म्हणा, रासायनिक औषधं म्हणा, अगर कोणचे बी समजा आपण जे पर्याय करतो का त्या पर्यायावर काहीच नसतं. जर आपली जमीन ही भूमाता ही जर सदृढ असन, ही जर बलवान असन, ही ह्याच्यात जर ताकद असन तर काही पण आपल्या जमिनीमध्ये फेकलं बी का तर पिकू शकतंय. तर काय तुम्हाला सांगतो मी, या बांधकामाच्या वेळेस आपण हे वड्यावरून आणलं होतं बघा भरून ही माती. या बघा सरी खडेच आहेत, सरी वाळूच आहे, पण ही माती सुपीक आहे. म्हणजे त्या वड्याला त्या सुपीक मातीमध्ये आपलं कोणचं खत गेलं नाही, कोणचा फवारा गेला नाही, कोणचं काही गेलेलं नाही, काही नाही. जे नैसर्गिक आहे का.